तो म्हणाला मला साथ देशील, तो म्हणाला मला साथ देशील, माझी सावली होशील. ती मानेनच हो म्हणाली, ती मानेनच हो म्हणाली. मग ती झाड झाली, मग ती झाड झाली, त्याच्या उन्हात पोळली, त्याला मात्र सावली दिली, त्याला मात्र सावली दिली. कविता ठेवते. देवेंद्राने कपटाने भोगलेल्या अहिल्याला तू तुझ्या एका पदस्पर्शानं शापमुक्त केलं, पापमुक्त केलं. देवेंद्राने कपटाने भोगलेल्या अहिल्याला तू तुझ्या एका पदस्पर्शाने शापमुक्त केलं, पापमुक्त केलं. अहिल्या कित्येक वर्ष शिळावस्थेत तुझी वाट पाहत होती, तुझ्या चरणाचा स्पर्श होताच दगडाची जिवंत स्त्री झाली. अहिल्या कित्येक शतक शिळावस्थेत तुझी वाट पाहत होती, तुझ्या चरणाचा स्पर्श होताच दगडाची जिवंत स्त्री झाली. हे दशरथ पुत्रा, हे दशरथ पुत्रा, हे कौशल्या नंदना, माझा एक प्रश्न आहे. हे दशरथ पुत्रा, हे कौशल्या नंदना, माझा एक प्रश्न आहे. राजवाड्यातील भोगविलास सोडून तुझ्यासोबत वनवास भोगणारी ती जनक नंदिनी मग कशी रे अपवित्र ठरली? राजवाड्यातील भोगविलास सोडून तुझ्यासोबत वनवास भोगणारी जनक नंदिनी मग कशी रे अपवित्र ठरली? तू कसा रे ओळखू शकला नाहीस की अग्निपरीक्षेला सामोरी जाणारी ती रामभार्या निष्कलंकित आहे म्हणून? तू कसा रे ओळखू शकला नाहीस की अग्नि परीक्षेला सामोरी जाणारी ती रामभार्या निष्कलंकित आहे म्हणून? अशोक वाटिकेत तुझी विश्वासाने प्रतीक्षा करणाऱ्या रूपवती सीतेचं शील सोन्याच्या लंकेचा राजा असणारा रावणही भंग करू शकणार नाही, हे तुझ्यातील देवही जाणू शकला नाही का? हे पुरुषोत्तमा, हे पुरुषोत्तमा, जगासाठी देव असणारा तू सीतेसाठी मात्र नवरेपणाचा अधिकार भाव असणारा मर्यादित विचारसरणीचा पुरुषच ठरलास. हे पुरुषोत्तमा, जगासाठी देव असणारा तू सीतेसाठी मात्र नवरेपणाचा अधिकार भाव असणारा मर्यादित विचारसरणीचा पुरुषच ठरलास. आम्ही मात्र युगोनुयुग तुझी पूजा करतोय, तुझी पारायण करतोय, तुझ्या कथेची आख्यान ऐकतोय. आम्ही मात्र युगोनुयुग तुझी पूजा करतोय, तुझी पारायण करतोय, तुझ्या कथेची आख्यान ऐकतोय आणि तुझंच अनुकरण करून लोकांच्या सांगण्यावरून स्वतःच्या बायकोचं शीलही तपासतोय. मग का हळहळण्याचं नाटक करतो आम्ही? मग का हळहळण्याचं नाटक करतोय आम्ही? वर्तमानपत्रातील रोजची एक बातमी वाचून अमुक एकाने चारित्र्याच्या संशयावरून दगडाने ठेचून पत्नीनी पत्नीचा खून केला म्हणून. ही माझ्या विद्यार्थिनीची खरी गोष्ट आहे. तिच्या वडिलांनी तिच्या आईला तिच्या समोरच दगडाने ठेचून खून केला होता. मग का हळहळण्याचं नाटक करतोय आम्ही की आजच्या वर्तमानपत्रातील बातमी वाचून अमुक एकाने चारित्र्याच्या संशयावरून दगडाने ठेचून पत्नीचा खून केला म्हणून? अरे अरे श्वापदाचं भक्ष्य होण्याकरिता जंगलात सोडून देणं आणि माणसातील श्वापदाचं भक्ष्य होणं वेगवेगळं असतं का रे रामा? वेगवेगळं असतं का रे रामा? धन्यवाद.